नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या पुढच्या भागामध्ये प्रेक्षकांना अक्षरशः धक्का बसणारा असा मोठा खुलासा पाहायला मिळणार आहे, कारण आत्तापर्यंत जे काही घडलंय त्यामागचं सत्य आता हळूहळू समोर येऊ लागलेलं आहे. मित्रांनो, पुढील भागाची सुरुवात होते रविराजच्या घरातून, जिथे रविराज, अश्विन, अर्जुन आणि सायली सगळे एकत्र बसलेले असतात. रविराज सगळ्यांना म्हणतो की त्याच्याकडे एक महत्त्वाचा C C T V footage आहे, जो सगळ्या घटनांना एकत्र जोडतो. रविराज लॅपटॉप सुरू करतो आणि सगळ्यांना तो C C T V footage दाखवतो. हे फुटेज पाहताच सगळेच थक्क होतात. या C C T व्हीमध्ये स्पष्ट दिसतं की प्रतिमा आत्याची जी dead body दाखवली गेली होती ती खरी नव्हती. ती dead body थेट हॉस्पिटलमधून अरेंज करण्यात आलेली होती. पण खरी धक्कादायक गोष्ट म्हणजे त्या C C T V फुटेजमध्ये एक माणूस बॅक साईडने dead body नेताना दिसतो. तो माणूस म्हणजेच नागराज. मात्र मित्रांनो, इथेच एक मोठा ट्विस्ट आहे. तो माणूस नागराज आहे हे कोणीही ओळखू शकत नाही, कारण C C T व्हीमध्ये त्याचा चेहरा दिसत नाही. तो पूर्णपणे पाठ फिरवून चाललेला असतो. शिवाय त्याने जॅकेट घातलेलं असतं, त्यामुळे त्याची ओळख पटत नाही. हे सगळं पाहून अर्जुन अचानक गंभीर होतो आणि म्हणतो, जो माणूस ही खोटी dead body arrange करतोय त्याचा प्रतिमा आत्याच्या अपघाताशी थेट संबंध असणार. अर्जुनचं हे वाक्य ऐकून सगळेच गप्प होतात, कारण इतक्या दिवसांपासून जो अपघात वाटत होता तो आता कट असल्याचं स्पष्ट होतंय. त्यावर रविराज म्हणतो, महिपत अचानक गायब होणं, प्रतिमा आत्याची खोटी dead body आणि हॉस्पिटलमधलं हे C C T V footage, हे सगळं एकमेकांशी कनेक्ट आहे आणि या सगळ्यामागे एकाच माणसाचा हात आहे. रविराजच्या बोलण्यातून स्पष्ट होतं की महिपत गायब होणं हा योगायोग नाही, तर पूर्वनियोजित प्लॅन आहे. सायली ते सगळं शांतपणे ऐकत असते. थोड्या वेळाने ती म्हणते, हा एकच माणूस आहे ज्याच्याकडे आपल्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आहेत. प्रतिमा आत्याचा अपघात, खोटी dead body, महिपतचं गायब होणं, या सगळ्याचं सत्य तोच माणूस उघड करू शकतो. सायलीचं हे बोलणं ऐकून सगळ्यांना जाणवतं की आता वेळ आली आहे खऱ्या गुन्हेगाराचा पर्दाफाश करण्याची. पुढील भागात प्रेक्षकांना पाहायला मिळणार आहे, हा मिस्टीरियस माणूस नेमका कोण आहे? तो नागराजच आहे का, की अजून कोणीतरी मोठा मास्टरमाइंड आहे? महिपत जिवंत आहे की नाही? आणि प्रतिमा आत्याचा अपघातामागचं खरं सत्य काय? मित्रांनो, पुढचा भाग प्रचंड थरारक असणार आहे. एकामागून एक असे मोठे खुलासे होणार आहेत जे संपूर्ण कथेला वेगळंच वळण देतील. जर तुम्हाला ठरलं तर मग या मालिकेचे असेच अपडेट्स, प्रोमो रिव्ह्यू आणि सविस्तर एपिसोड विश्लेषण पाहायचं असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.